रामकृष्ण हरी. सार्थ श्री Dnyaneshwari अध्याय 17वा, श्रद्धात्रय विभाग योग, भाग 6. तदित्यनभिसंधाय फलं यज्ञतपक्रियाः दानक्रियाश्च विविधा क्रियन्ते मोक्षकांक्षिभिः. तत अर्थात तत या नावाने संबोधिला जाणारा परमात्मा, याचेच हे सर्वही आहे अशा शुद्ध भावनेने फलाची इच्छा थोडीसुद्धा न करता विविध प्रकारच्या यज्ञ, तप व दानरूप क्रिया मोक्षाची इच्छा करणाऱ्या पुरुषाकडून केल्या जातात. जे सर्वाही जगा परवते, जे एक सर्वही देखते, जे तच्छब्दे बोलिजे ते पैलवस्तू, ते सर्वाधिकत्वे चित्ती, तद्रूप ध्याऊनिया सुमती, उच्चारे ही व्यक्ती आणिती पुढती, म्हणती तद्रूपा ब्रह्मातया, फळेसी क्रिया इया, तेची होतू आम्हा भोगावया काहीची नुरो. ऐसेनी तदात्मके ब्रह्मे, तेथ उगाणूनी कर्मे, आंग झाडिती न ममे एणे बोले. आता ओंकारे आदरिले, तत्कारे समर्पिले, या रीती जया आले ब्रह्मत्व कर्मा, ते कर्म कीर ब्रह्माकारे, जाले तेणेही न सरे, जे करी तेणेसी दुसरे आहे म्हणौनी. मीठ आंगे जळी विरे, परी क्षारता वेगळी उरे, तैसे कर्म ब्रह्माकारे गमे ते द्वैत. आणि दुजे जवजव घडे, तव तव संसार भय जोडे, हे देवो आपुलेनी तोंडे बोलती वेद. म्हणून परत्वे ब्रह्म असे, ते आत्मत्वे पर्यवसे, सच्छब्द या ऋणोद्देशे ठेविला देवे. तरी ओंकार तत्कारी, कर्म केले जे ब्रह्मशरीरी, जे प्रशस्तादी बोलवरी वाखाणिले, प्रशस्ती कर्मी तिये, सच्छब्दा विनियोगु आहे, तोची आईका होये तैसा सांगो. जी वस्तू सर्व विश्वाच्या पलीकडे आहे, जी आपत्ती व विनाशरहित आहे, जी अत्यंत व्यापक आहे, जी एक सजातीय विजातीय भेदरहित आहे, जी सर्वांना सहजपणे पाहणारी साक्षी स्वरूप आहे, जी कार्यकारण भावाच्या पलीकडे आहे, जी अविनाशी अविकारी आहे, ती वस्तू तत्शब्दाने सांगितली जाते.
हे बुद्धिमान अर्जुना, ती ब्रह्मवस्तू जगाचे आदिकारण आहे. या विचाराने तिचे चित्तामध्ये ध्यान करून नंतर ततनामाच्या उच्चाराने त्या ब्रह्मवस्तूला व्यक्त अवस्थेत आणतात आणि त्याचे परोक्ष ज्ञान प्राप्त करून घेतात आणि असे म्हणतात की तद्रूपी जे ब्रह्म त्याला फळासह सर्व क्रिया अर्पण असो, आम्हाला भोगण्याकरिता काहीही न राहो. याप्रमाणे तत्स्वरूपी ब्रह्माकडे सर्व कर्मांचा व फलांचा हिशोब देऊन न मम म्हणजे ही कर्मे व फळे माझी नाहीत असे म्हणून आपला व कर्माचा संबंध त्यागतात. आता ओंकाराचा उच्चार करून ज्या कर्माचा आरंभ झाला, तत या नावाच्या उच्चाराने जे कर्म ब्रह्माला समर्पण केले, अशा प्रकारे ज्या कर्माला ब्रह्मरूपता आली आहे ते कर्म खरोखर जरी ब्रह्मरूप झाले तरी देखील तेवढ्याने कार्यभार सिद्ध होत नाही, कारण कर्ता हा आपल्याला ब्रह्माहून वेगळा समजतो. मीठ पाण्यात टाकले असता विरून जाते, पण त्याचा खारटपणा पाण्यापेक्षा वेगळा असतो. त्याप्रमाणे कर्म जरी ब्रह्माकार झाले तरी कर्ता वेगळा उरतो, ते द्वैत भासते. जोपर्यंत द्वैत भाव आहे तोपर्यंत संसार भय जात नाही. हे देव आपल्या मुखाने सांगतात आणि वेदांच्या द्वारेही सांगतात. म्हणून ब्रह्माच्या ठिकाणी असलेले द्वैत हे तत या शब्दाच्या ज्ञानाने नाहीसे होण्याकरिता देवाने सत हा शब्द शिल्लक ठेवला आहे. तरी जे कर्म ओंकाराच्या विनियोगाने आरंभिले, तत शब्दाच्या विनियोगाने ब्रह्मस्वरूप केले आणि जे कर्म प्रशस्त अशा सत या शब्दाने वर्णिले आहे त्या प्रशस्त कर्माचे ठिकाणीच सत शब्दाचा विनियोग आहे. तो विनियोग जसा आहे तसाच तुला सांगतो, तरी त्याचे श्रवण कर. सद्भावे साधुभावे च सदित्येतत् प्रयुज्यते. प्रशस्ते कर्मणि तथा सच्छब्द पार्थ युज्यते. अर्जुना, सत या ब्रह्माच्या नावाची योजना ज्ञानी लोक अस्तित्व आणि चांगुलपणा दाखविण्यासाठी करतात. तसेच उत्तम कर्मातही सत शब्दाचा प्रयोग केला जातो.
तरी सच्छब्दे येणे आटुनी असताचे नाणे दाविजे अव्यंगवाणे सत्तेचे रूप. जे सत तेची काळे देशे होऊ नेणेची अनारिसे आपण पापणासे अखंडित. हे दिसते जे तुले आहे ते असतपणे जे नोहे देखता रूपी सोये लाभे जयाची. तेणेसी प्रशस्त ते कर्म जे झाले सर्वात्मक ब्रह्म देखिजे करुनी सम ऐक्यबोधे. तरी ओंकार तत्कारे जे कर्म दाविले ब्रह्माकारे ते गिळुनी होईजे एकसरे सन्मात्रची. ऐसा हा अंतरंगू सच्छब्दाचा विनियोगू जाण म्हणे श्रीरंगू मी न म्हणे हो. ना मीची जरी हो म्हणे तरी श्रीरंग दुजे हेची उणे म्हणौनी हे बोलणे देवाचेची. सतशब्दाने असत पदार्थमात्राचा निरास करून व्यापक सत्तेचे म्हणजे ब्रह्माचे स्वरूप दाखविले जाते. ज्या सत्तेचे स्वरूप देशकालाने बदलणे जाणत नाही व जी सत्ता आपण आपल्या ठिकाणी अखंडित सत आहे. हे जेवढे साकार विश्व दिसत आहे तेवढे असत असल्यामुळे जी ब्रह्मवस्तू ते विश्व नाही असे अनुभवल्यानंतर ज्या ब्रह्मवस्तूच्या स्वरूपात आश्रय मिळतो, जे कर्मापूर्वी तत या नामाने सर्वात्मक ब्रह्म बनलेले होते तेच कर्म नंतर सत या नावाने प्रशस्त होते. कर्म करणाऱ्या पुरुषाने सतशी आपण एकरूप आहोत अशा ज्ञानाने ब्रह्मरूप झालेल्या कर्माप्रमाणे आपल्यालाही ब्रह्मरूप करून पाहावे. ओंकार आणि तत्कार यांनी जे ब्रह्मस्वरूप झाल्याचे दाखवले ते गिळून कर्म ब्रह्मस्वरूप झाले हे खरे आहे, परंतु हे कृत्य करणारा मी वेगळा आहे ही भावना न धरता एकदम सन्मात्र ब्रह्मस्वरूप व्हावे. असा हा सतशब्दाचा विनियोग कर्म करणाऱ्याला ब्रह्मस्वरूप करीत असल्यामुळे ओम तत् या शब्दापेक्षा अंतरंग आहे असे लक्ष्मीपती श्रीकृष्ण म्हणतात. मी ज्ञानदेव हे म्हणत नाही हे श्रोत्यांनी जाणून घ्यावे. अथवा असे माझे बोलणे आहे असे जर मी म्हटले असते तर भगवंताहून मी वेगळा आहे असे झाले असते, म्हणून हे बोलणे देवाचेच आहे असे जाणावे.
आता आणिकीही परी सच्छब्दू हा अवधारी सात्विक कर्मा करी उपकारू जो. तरी सत्कर्मे चांगे चालिली अधिकार बगे परी एकाधेका आंगे हिणावती जै. तै उणे एके अवयवे शरीर ठाके आघवे का अंगहीन भांडावे रथाची गती. तैसे एकेची गुणेविण सतची परी असतपण कर्मधरी गा जाण जिये वेळे. तेव्हा ओंकार तत्कारी सावाईला हा चांगी परी सच्छब्दू कर्मा करी जीर्णोद्धारू. ते असतपण फेडी आणि सद्भावाचिये रूढी निजसत्वाचिये प्रौढी सच्छब्दू हा. दिव्यौषध जैसे रोगिया का सावावो ये भंगलिया सच्छब्दू कर्मा व्यंगलिया तैसा जाण. अथवा काही प्रमादे कर्म आपुलिये मर्यादे चुकोनी पडे निषिद्धे वाटे हन. चालतयांचे मार्गू सांडे पारखियाची अखरे पडे रहाटी माझी न घडे काई काई. म्हणोनी तैसी कर्मा राभस ये सांडे सीमा असाधुत्वाचिया दुर्नामा येवो पाहे जे. तेथ गा हा सच्छब्दू येरा दोही परिस प्रबुद्धू प्रयोजिला करी साधू कर्मा ते यया. लोहा परिसाची वृष्टी ओहळा गंगेची भेटी का अमृता जैसी वृष्टी पियुषाची. पै असाधू कर्मा जैसा सच्छब्द प्रयोगू विरेशा हे असो गौरवूची ऐसा नामाचा यया. घेऊनी येथीचे वर्म जै विचारीसी हे नाम तै केवळ हेची ब्रह्म जाणसी तू. पाहे पा ओम तत्सद ऐसे हे बोलणे तेथ नेतसे जेथुनी का हे प्रकाशे दृश्य जात. ते तव निर्विशिष्ट परब्रह्म चोखट तयाचे हे आंतुवट व्यंजक नाम. परी आश्रयो आकाशा आकाशची का जैसा या नामा नामी आश्रयो तैसा अभेदू असे. उदयिला आकाशी रवीची रवी ते प्रकाशी हे नाम व्यक्ती तैसी ब्रह्मची करी. म्हणूनी त्र्यक्षर हे नाम नव्हे जाण केवळ ब्रह्म या लागी कर्म जे जे कीजे.
आता सत हा शब्द आणखीही एका प्रकाराने जो सात्विक कर्मावर जे उपकार करतो त्याचे लक्षपूर्वक श्रवण कर. सत्कर्मे यथाविधी उत्तम प्रकाराने सुरू असता त्यात एखाद्या अंगाने जेव्हा उणेपणा येतो तेव्हा शरीराचा एखादा अवयव कमी असला म्हणजे शरीराचे कर्म थांबते किंवा रथाचा एखादा भाग कमी झाल्यावर रथाची गती जशी कमी होते तसे सत्कर्म हे उत्तम आहे हे खरे, तरी पण ज्यावेळी एखाद्याच गुणाच्या अभावी ते असत होते तेव्हा ओंकार आणि तत्कार यांनी उत्तम प्रकारे सहाय्य केलेला हा सत शब्द कर्माचा जीर्णोद्धार करतो. हा सत शब्द आपल्या सत्पणाच्या सामर्थ्याने ते कर्माचे असतपण नाहीसे करतो आणि त्या कर्माला सत्पणाच्या महत्त्वास प्राप्त करून देतो. रोगी माणसास अमृतासारखे दिव्य औषध जसे प्राप्त व्हावे अथवा धैर्य खचलेल्या मनुष्यास कोठून तरी सहाय्य मिळावे, त्याप्रमाणे सत हा शब्द व्यंग झालेल्या कर्माचा न्यूनपणा नाहीसा करतो असे जाण. अथवा काही प्रमादाने कर्म जर आपली मर्यादा सोडून जर निषिद्ध मार्गाने गेले, नेहमी वाटचाल करणारा एखादा मनुष्य वाट चुकतो आणि परीक्षकालाही भ्रम होतो, कारण व्यवहारामध्ये चुकीने काय काय घडत नाही. म्हणून तशी कर्माची अविचाराने मर्यादा सुटली तर त्याला निषिद्ध कर्माचे वाईट नाव प्राप्त होते. ओंकार व तत्कार या दोहोंपेक्षा ज्ञाता असा जो हा सतशब्द त्याची योजना केली असता हा वाईट कर्माचे चांगले कर्म निर्माण करतो. परिसाचे घर्षण जसे लोखंडाला सुवर्ण बनविते, गंगेचे मिलन जसे ओहोळाला पवित्र करते अथवा अमृताचा वर्षाव ज्याप्रमाणे मृताला अमृत करतो, हे वीरेशा अर्जुना, तसा असत कर्माला सत या शब्दाचा प्रयोग होय असो हे वर्णन असो. या सतनामाचे असे महत्त्व आहे. अशा प्रकारे सत शब्दाचे वर्ण जाणून घेऊन जेव्हा तू त्या नामाचा विचार करशील तेव्हा हे नामच केवळ ब्रह्म आहे असे तू जाणशील. असे पहा की ओम तत्सत ही अक्षरे साधकास त्या अर्थाचा बोध करून देतात की ज्या ठिकाणाहून या अखिल दृश्य विश्वाचे प्रकाशन होते ते परब्रह्म तर सर्व प्रकारच्या विशेषांनी रहित आहे.
परिशुद्ध आहे व त्याच परब्रह्माचे ओम तत्सत हे अंतरंगदर्शक नाम आहे. परंतु ज्याप्रमाणे आकाशाला आकाशच आश्रय आहे, त्याप्रमाणे ओम तत्सत या अक्षरांना ब्रह्माचाच आश्रय आहे. आकाशामध्ये उदय पावल्यानंतर सूर्यच सूर्याला प्रकाशित करतो, त्याप्रमाणे ओम तत्सत या नावाचा उच्चार परब्रह्मालाच प्रकाशित करतो. म्हणून हे केवळ तीन अक्षरांचे नाम नसून केवळ परब्रह्मच आहे. म्हणून ब्रह्मप्राप्तीसाठी सर्व कर्मे करावीत.
यज्ञे तपसि दाने च स्थितिः सदिति चोच्यते। कर्म चैव तदर्थीयं सदित्येवाभिधीयते.
तसेच यज्ञात, तपात आणि दानात जी मनाची दृढता आहे, निष्ठा आहे, तीही सत आहे असे म्हणतात. आणि ब्रह्माच्या प्राप्तीसाठी केलेले आणि सतनामाच्या विनियोगाने कर्त्यासह ब्रह्मरूप झालेले कर्म सत असते असे निश्चितपूर्वक म्हटले जाते.
ते याग अथवा दाने तपादिकेही गहने तिये निफजतू का न्यूने होऊनी ठातू. परी परिसाचा वरकली नाही चोखा किडाची बोली तैसी ब्रह्मी अर्पिता केली ब्रह्मची होती. उणिया पुरियाची परी नुरेची तेथ अवधारी निवडून येती सागरी जैसिया नदी. एवं पार्था तुझप्रती ब्रह्मनामाची हे शक्ती सांगितली उपपत्ती डोळसागा. आणि एकेकाही अक्षरा वेगवेगळा वीरा विनियोगू नागरा बोलिलो रीती. एवं ऐसे सुमहिम म्हणौनी हे ब्रह्मनाम आता जाणितले की सुवर्म राया तुवा. तरी येथुनी याची श्रद्धा उपलविली हो सर्वदा जयाचे जाले बंधा उरो नेदी. जे कर्मी हा प्रयोगू अनुष्ठिजे सद्विनियोगू तेथ अनुष्ठिला सांगू वेदुची तो.
यज्ञ, याग, दान अथवा गहन तप यापैकी कोणतेही कर्म पूर्णपणाने सिद्धीस जावो अथवा काही अंगाने न्यून होऊन मध्येच बंद पडो, परिसाच्या कसोटीवर शुद्ध सोने व मिश्रित सोने ही भाषा संभवत नाही. त्याप्रमाणे कर्म जर ब्रह्माच्या ठिकाणी अर्पण केले तर ते ब्रह्मरूप होते. ज्याप्रमाणे सागरात वेगवेगळ्या नद्यांचा भेद निवडता येत नाही, त्याप्रमाणे ब्रह्मस्वरूपात न्यून कर्माचे आणि पूर्ण कर्माचे भेद उरत नाहीत हे लक्षात ठेव. याप्रमाणे परमार्थाविषयी डोळस असलेल्या अर्जुना, ब्रह्मनामाची शक्ती तुला अनेक दृष्टांतांनी उघड करून सांगितली. आणि एक एक अक्षराच्या कर्माच्या आदी, मध्ये आणि अंती वेगवेगळा विनियोग कशा प्रकारे करावा हे उत्तम रीतीने सांगितले. हे मर्मज्ञानी अर्जुना, याप्रमाणे असे हे ब्रह्मनाम उत्कृष्ट प्रकारचे व महत्त्वाचे असल्याविषयी तू जाणलेस ना? आता यापुढे सदैव याच नामावर परम श्रद्धा ठेवलीस तर तू जन्ममरणरूपी चक्रातून मुक्त होशील. ज्या कर्मामध्ये ब्रह्मनामाचा प्रयोग केला जातो, जे कर्म सदशब्दाच्या विनियोगासह अनुष्ठिले आहे, तेथे संपूर्णपणे वेदांतील विधानच अनुष्ठिले आहे असे जाण.
अश्रद्धया हुतं दत्तं तपस्तप्तं कृतं च यत्. असदित्युच्यते पार्थ न च तत्प्रेत्य नो इह.
हे अर्जुना, सात्विक श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, अतिशय कष्ट घेऊन केलेले तप आणि जे काही कर्म केले असेल ते सर्व असत असे म्हटले जाते. त्याचे त्या असत कर्मामुळे मृत्यूनंतर परलोकात फल नाही आणि जिवंत असताना इहलोकात फल नाही.
ना सांडुनी हे सोये, मोडुनी श्रद्धेची बाहे, दुराग्रहाची त्राहे वाढवुनिया. मग अश्वमेध कोडी कीजे, रत्ने भरोनी पृथ्वी दीजे, एकांगुष्ठी ही तपिजे तपसाहस्री. जळाशयाचे निनावे, समुद्रही कीजती नव्हे, परी किंबहुना आघवे वृथाची ते. खडकावरी वर्षले, जैसे भस्मी हवन केले, का खेव दिधले सावुलिये. नातरी जैसे चडकणा, गगन हाणितले अर्जुना, तैसा समारंभू सुणा गेलाची तो.
घाणा गाळिले गुंडे, तेथ तेल ना पेंडी जोडे, तैसे दरिद्र तेवढे ठेलेची अंगी. गाठी बांधली खापरी, येथ अथवा पैलतीरी, न सरोनी जैसी मारी उपवासी गा. तैसे कर्म जाते तेणे, नाही ऐहिकीचे भोगणे, तेथ परत्र ते कवणे अपेक्षावे. म्हणौनी ब्रह्मनाम श्रद्धा, सांडुनी कीजे जो धांदा, हे असो सिणू नुसदा दृष्टादृष्टी तो.
ब्रह्मनामाचा आश्रय त्यागून, सात्विक आधार नाहीसा करून व केवळ दुराग्रहाचे बल वाढवून मग कोट्यावधी अश्वमेध यज्ञ केले, सर्व पृथ्वी रत्नांनी भरून दान दिली अथवा एका अंगुष्ठावर उभे राहून हजारो वर्षे तपश्चर्या केली, लोकांना पाणी पिण्यासाठी अथवा शेतीला देण्यासाठी समुद्राप्रमाणे तळे निर्माण केले, तरी पण ती सर्व कर्मे नामाशिवाय आणि सात्विक श्रद्धेशिवाय व्यर्थ होतात. खडकावर पाऊस पडला किंवा भस्मामध्ये आहुती दिली अथवा सावलीला आलिंगन दिले किंवा आकाशाला चापट मारली तर ती जशी व्यर्थ जाते, त्याप्रमाणे हे सर्व समारंभ फळाच्या दृष्टीने शून्य होतात. घाण्यामध्ये गोटे घालून गाळले तर त्यापासून तेल अथवा पेंड प्राप्त होत नाही, त्याप्रमाणे अशा गोष्टींपासून स्वतःस दारिद्र्य तेवढे प्राप्त होते. पदरामध्ये खापरकुंडी बांधून आपल्या गावात अथवा परगावात गेलो तरी ती जवळची नाहीशी न होता उपाशी मारून टाकते. त्याप्रमाणे अशा प्रकारच्या कर्माने इहलोकातील सुख जेथे भोगावयाला मिळत नाही, तेथे परलोकातील सुखाची कशी अपेक्षा करावी? म्हणून ब्रह्मज्ञान व सात्विक श्रद्धेला त्यागून कर्माचा जो लौकिक व्यवहार केला जातो, तो दृष्ट अदृष्ट फलाविषयी एक प्रकारचा क्षीणच असतो.
असो, हे विवेचन पुरे. ऐसे कलुष करी केसरी, त्रिताप तिमिर तमारी, श्रीवर वीर नरहरी बोलिले तैने. तेथ निजानंद बहुवसा, माजी अर्जुनु तो सहसा, हरपला चंद्रू जैसा चांदिणेनी. अहो संग्रामू हा वाणिया, मापेना रासाचिया आणिया, सुनी माप घे मवणिया जीवितेसी. ऐसिया समयी कर्कशे, भोगिजत स्वानंद राज्य कैसे, आजी भाग्योदयो हा नसे आणिके ठायी. संजयो म्हणे कौरवराया, गुणा रिझो ये रिपूचिया, आणि गुरु हिया आमुचिया सुखाचा येथ.
हा न पुसता हे गोठी, तरी देव का सोडिते गाठी. तरी कैसेनी आम्हा भेटी परमार्थेसी. होतो अज्ञानाच्या अंधारा, ओसंतीत जन्म वाहरा. तो आत्मप्रकाश मंदिरा तू आणिले. एवढा आम्हा तुम्हा थोरू, केला येणे उपकारू. म्हणून हा व्यास सहोदरू गुरुत्वे होय. तेविची संजयो म्हणे चित्ती, हा अतिशयो या नृपती. खुपेल म्हणोनी किती बोलत असो. ऐसी हे बोली सांडिली, मग येरीची गोठी आदरिली. जे पार्थे का पुसिली श्रीकृष्णा ते. याचे जैसे का करणे, तैसे मीही करीन बोलणे. ऐकी जो ज्ञानदेव म्हणे निवृत्तीचा. पापरूपी हत्तीचे नाश करणारे सिंह, आध्यात्मिक, आधिदैविक व आधिभौतिक या त्रिविध तापरूपी अंधकाराचा नाश करणारा सूर्य, लक्ष्मीपती, हे सर्व वीरांमध्ये श्रेष्ठ जे श्रीकृष्ण, त्यांनी हे कर्माचे रहस्य प्रगट केले. चंद्र जसा चांदण्यांच्या प्रकाशात हरपला जातो, त्याप्रमाणे भगवंतांच्या या अमृतमय बोलण्याने अर्जुन आत्मानंदामध्ये तल्लीन होऊन गेला. अहो, संग्राम हा केवळ वाणी आहे आणि बाणांची टोके हीच त्याची मापे आहेत. त्यांनी जीविताचे जणू काही माप घेतले आहे. अशा रणभूमीवर कर्कश आवाजात अर्जुन कसे स्वराज्य भोगत आहे हे काही कळत नाही. आजच्या प्रसंगी हा भाग्याचा उत्कर्ष अर्जुनाशिवाय दुसऱ्या कोणाच्याही दैवात नाही. संजय म्हणाला, हे कौरवराजा धृतराष्ट्रा, आपल्या शत्रूच्या गुणांबद्दल आनंद मानूया आणि आम्हाला आत्मसुखाची प्राप्ती करून देणारा हा अर्जुन तर परमार्थाच्या विचारामध्ये आमचा गुरु झाला आहे. या अर्जुनाने परमार्थातील विचार विचारले नसते तर देवाने आपणहून ज्ञानाचे भांडार कसे बरे खुले केले असते? आणि हे दोन्ही झाले नसते तर आम्हाला परमार्थाचे विचार कसे ऐकावयास मिळाले असते? आपण अज्ञान रूपी अंधकारात जन्ममरणाच्या चक्रात सापडलो होतो. तोच अर्जुनाने आत्मज्ञान प्रकाशरूपी मंदिरात आम्हाला आणून सोडले. एवढा महान उपकार अर्जुनाने आमच्यावर व तुमच्यावर केला आहे. म्हणून या महर्षी व्यासांप्रमाणे आपला गुरु झाला आहे.
संजय आपल्या मनातल्या मनात म्हणाला, मी जी अर्जुनाची अतिशय स्तुती केली ती खरोखर धृतराष्ट्रास सहन होणार नाही. तरी आता फार बोलण्यात अर्थ नाही. याप्रमाणे संजयाने हे बोलणे सोडून अर्जुनाने श्रीकृष्णाला जी दुसरी गोष्ट विचारली ती सांगण्यास प्रारंभ केला. निवृत्तीदास ज्ञानदेव म्हणतात, अर्जुनाने आणखी प्रश्न विचारले ते मी सांगतो, तरी श्रोत्यांनी एकाग्रतेने ऐकावे.
ॐ तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासूपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुनसंवादे श्रद्धात्रयविभागयोगो नाम सप्तदशोऽध्यायः. हरि ओम तत्सत् इति श्रीज्ञानदेवविरचितायां भावार्थदीपिकायां श्रद्धात्रयविभागयोगो नाम सप्तदशोऽध्यायः. सर्वश्रेष्ठ ग्रंथराज सार्थ Dnyaneshwariचा 17वा अध्याय भगवंतांच्या कृपेने संपन्न. रामकृष्ण हरी.